कोलगाव मधून आलेली जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर आहे
देवा गुरव.
देवा गुरव. दामू बाणे यांचा हा घरचा साज या ठिकाणी पळायला आलाय. जाऊ दे जोरात देवा.
अरे देवा, दाखव की तुझी हवा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
प्रयत्न निश्चित करणार नामांकित असा ड्रायव्हर आहे, ज्यानं माने साहेबांना दोन मैदानावर पहिला आणि दुसरा नंबर मिळवून दिलाय. तो मान्यांचा हा हुकमी एक काय. आता सुरुवातीला इथं गावठी जोडी पळवतोय. येऊ दे जोरात. देवा प्रयत्न करतोय, परंतु बैल मात्र त्या मनस्थितीमध्ये पळायच्या नाहीयेत. झेंडा सांभाळ. अंतिम टप्प्यामध्ये जोडी येते, धीम्या गतीनं धावलेली जोडी.
एकोणचाळीस सॉरी तेहतीस तेरा तेहतीस तेरा
तेहतीस सेकंद तेरा पॉईंट उपस्थित आहेत, त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने स्वागत केलं जाणार. स्वरूपजी गुरव प्लीज आपण पुढे या आणि आयोजकांच्या वतीने जो आपला यथोचित सन्मान केला जातोय त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. आदरणीय स्वरूपजी गुरव. नरेश तानाजी मिरगल यांची जोडी मैदानावर आलेली आहे. जोडी नंबर तेरा पळण्यासाठी सज्ज होते. प्रसाद शिंदे त्याचा ड्रायव्हर आहे. त्याचबरोबर शिपोशी सोसायटीचे चेअरमन आमचे मित्र चेतनजी खंदारे इथे उपस्थित होत आहेत, त्यांचं देखील आयोजकांच्या वतीने स्वागत केलं जाणार आहे.
अतिशय सुंदर वेगाने चाललेले जोडी बघा, जोडी बघा, तुफान वेगाने जाते. जाऊ दे जोरात, जाऊ दे. अरे बाबा झेंडा चुका बघ, येऊ दे, येऊ दे, फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात. आता मात्र डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. जो डबल टॉप टाकणार तो संध्याकाळी गुलालाचा मानकरी होणार. अतिशय सुंदर वेगाने चाललेली जोडी.
त्याचबरोबर सरपंच संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय संदीपजी सावंत हे देखील या ठिकाणी जोड्या तरी पळवणार, कारण पहिल्यांदाच तो बाहेर पडलाय. आज पहिला पाऊस त्याने अंगावर घेतलाय. मोरे गोवळीवाले जोडी तयार ठेवा. सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस जोड्या तयार ठेवा. सुंदर असं निसर्ग सौंदर्याने नटलेलं लांजा तालुक्यातलं हे पालू गाव आहे. परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली आपली कोकणची भूमी आणि या कोकण भूमीतलं लांजा तालुक्यातलं हे निसर्ग संपन्न सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं असं हे पालूगाव आणि या पालूगावचे उपसे यांच्या माध्यमातून आयोजित केलेली भव्य दिव्य कोकणच्या तांबड्या मातीतील शेतकऱ्यांना खेळायला लावणारी अशी सुंदर अशी स्पर्धा, नांगरणी स्पर्धा. हल्ली ड्रायव्हरांच्या डोक्यावरची घोंगडी गेली. ड्रायव्हराला घोंगडी नाही तर मालकाला कुठला असता. मालक आले रेनकोटवर आणि ड्रायव्हर झाले उघडे. चला जोडी घ्या पुढे.
पूर्वीच्या काळामध्ये घोंगड्या दिसायच्या, ज्यानं उब येत होती. हो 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 शिट्टी पडायच्या आधी बैल तापलेला आहे. सागर आळे, तुम्ही म्हणताय ते आकर्षक बक्षीस बहुतेक द्यायला लागणार. बैल तावावर आहे. जोडी जाऊन जर परत येणार, काज्या ड्रायव्हर आहे. जोडीसाठी आकर्षक बक्षीस आहे, फक्त मैदान पूर्ण केलं पाहिजे, बाद न होता. सुट्टी करायला अमोल झोरे पण आलाय. जोडी सरळ जाऊन सरळ आली ना तर शिस्तबद्ध जोडी म्हणून सन्मान केला जाणार आहे. बघूया काज्याच्या हातात आहे, कारण लुमनीने कासरा त्याच्याच हातात आहे. कधी कुठला कासरा ओढेल काही सांगता येत नाही. चला वेळ काढू नका. संजय गुरव. शिट्टी वाजली, जोडी सुटली आणि आता काजा ड्रायव्हर बघूया काय. जबरदस्त सुरुवातीला टापोटाप सुटलेली जोडी आहे. काय होतंय बघूया. निश्चित ही जोडी मैदान पूर्ण करणार असं वाटतंय. शेवटच्या झेंड्यावर गेली, परतान झालं. येऊ दे जोरात. घे आता बाहेरच्या तांबड्या बैलाला आत घे. काजा बघा शिकस्त करतोय, आपला अनुभव पणाला लावतोय. अतिशय सुंदररित्या जोडी अंतिम टप्प्यामध्ये येते आणि आकर्षक बक्षिसाची मानकरी ठरते.
सव्वीस बारा.
सव्वीस सेकंद बारा पॉईंट. मला तर वाटतंय नुसतं आकर्षक नाही, पहिल्या दहा मध्ये सुद्धा ही जोडी येईल की काय असं वाटायला लागलंय. ड्रायव्हर आहे उत्तम भाऊ.
देवा गुरव
नाही का? उत्तम भाऊने मला वाटतं देवाच्या हातात कासरा दिलाय. बऱ्याच वेळा उत्तम भाऊ पळवतो, आज देवा बघूया काय करतोय. आज बहुतेक सन्माननीय प्रसादजी माने सरकारने आराम घेतलेला आहे, त्यामुळे देवाला आज मुभा आहे. काज्याच्या पाठोपाठ देवा पण डझनावर पोहोचणार. हे शिवा, बघा बैल कशी तयार आहेत, गळ्यामध्ये घुंगरं वाजतात आणि जबरदस्त सुटलेली जोडी आहे. बघूया देवा गुरव काय करतो. या मैदानावरचा एकवीस अकराचा रेकॉर्ड मोडणार का? अरे वा, येऊ दे येऊ दे येऊ दे. आला शिवा, आला शिवा, आला. अतिशय सुंदर.
बावीस सहा.